काय घेतलंय? जिरा सोडा. आबी प्यायला लागला. चांगलंय का? फिरून झालं, खेळून झालं, आता कोल्ड्रिंक्स. त्याला गोळा हवा होता बर्फाचा, तो मिळाला नाही. आमचा आलाय ऊसाचा रस. आम्ही घेतलेला आहे ऊसाचा रस हाफ हाफ. होय, मला बाद झालं तेवढाच, खूप झाला.
आता विषय होता. आता मसर आहे.
मसरीच तयारी चालली आता.
आता मसरच घेऊन तू मसरच घेऊन जायचं जाताना गाडीत.
घेऊनच जायचंय जाताना. होय, कारण परत
चालते घरी गरम करू मग.
व्यायाम करायला डबल काले जिरवायला चाललंय.
हा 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 बस झालं.
अहो करा की,
झालं का?
लगेच दमला काय?
काय झालं?
आता इकडचा ह्या ह्याच्यावर उभं राहा बघू, ह्याच्यावर उभं राहा.
ह्याच्या होते
आधी काय करायचं, साय खालच्या साईडच्या पायपवर पाय द्यायचा, म्हणजे मग हे होतंय. हा, आणि नंतर त्या पाय मेन ह्याच्यावर पाय द्यायचा, मग नंतर त्याच्यावर मेन ह्याच्यावर पाय द्यायचा. हो हा, एक एकावर बॅलन्स सांभाळत.
ते ना.
हम्म, झालं. <laughs> करा व्यायाम. व्यायाम.
चांगलं आहे की ते
तो असं.
हो, तेच की, हे दोघांनी करता येते, म्हणजे दोन माणसं असली तरी ह्या साईडला एक, त्या साईडला एक. अभि नक्षत्र दनादन करते.